दोन व्यक्ती असतात आणि दोघांचे स्वभाव हे वेगळे असतात. त्यातला एक व्यक्ती असा असतो, आज आत्ता ताबडतोब, आणि दुसरा व्यक्ती असतो सगळं उद्या दमानी. मग काय होतं, अशा दोन व्यक्तींचा संसार चालू होतो आणि संसार चालू झाल्यावर त्या लेडीज असो किंवा जेंट्स असो, त्यातला एकाचा स्वभाव जर असेल ना उद्याचा आणि एकाचा स्वभाव असेल ना आज आत्ता ताबडतोब, आणि दोघं जर व्यक्तिमत्वाने साहजिक आहे, नवरा बायको असल्यामुळे व्यक्तिमत्व वेगळे वेगळे असणार. पण जो आज आत्ता ताबडतोब असतो ना, तो बघा लग्नाच्या 20, 30, 40 वर्षानंतर सक्सेसफुलच मिळणार, कारण त्याला जे काही हवं असतं ना ते त्याने अचीव केलेलं असतं. आणि जर नवऱ्याचा स्वभाव असेल ना उद्याचा, निवांत, तर ना नक्कीच त्या नवऱ्याचं ना वय वाढलेलं असणार, त्याच्या डोक्यावर नक्कीच इकडचं तिकडचं बर्डन असणार, सगळ्यांच्या जबाबदाऱ्यांचं तर ओझं तो घेऊनच जगणार. आणि जर केअरलेस असेल ना तर त्याची कुठंतरी कर्जाचा बोजा असेल, नाहीतर कुठंतरी कोणाचा तो देणंच लागत असेल, नाहीतर कोणाचे तरी मॅटर्स सॉल्व करत असेल, आणि आपली स्वतःची कामं आहेत ना, तो उद्यावर सोडून मोकळा होऊन निवांत स्वतःचं तारुण्य त्यांनी घालवलेलं असणार. आणि काम करताना तो कधी दिसणार माहिती आहे का? त्याच्या वयाच्या 40शी नंतर आपल्याला तो दिसणार. आणि मग सगळीकडून त्याच्यावर टीका होणार की तरुण वयात अशी मजा केली, तशी मजा केली आणि आता कामाला लागला. पण तो मग त्या महिलेची चुकी नसते. आज आत्ता ताबडतोब ती फक्त नवीन लग्न झालं ना त्यावेळेला मला पिक्चरला चला ना घेऊन, मला आजच जायचं आहे, उद्या नको, अशा हट्टाने त्याच्याकडे बोलत असते. तो तिला म्हणतो, काय तुला आज आत्ता ताबडतोबची सवय आहे. पण जरा थोडंसं मन मारून मारून संसार ती करते आणि नंतर तिचा फायनान्स ती हळूहळू हळू चांगला करायला लागते. आणि हा जो दुसरा व्यक्ती असतो ना, तो बघू उद्या निवांत, अजून कुठं आपलं वय वाढलंय म्हणून निवांत जगत असतो. पण कालांतराने ना अशा दोन जोडीमध्ये ना त्या व्यक्तीच्या लक्षात येतं की उद्या काहीच खरं नाही, जे काही आहे ना आज आत्ता ताबडतोब आणि प्रेझेंट टेन्स आहे. कारण आपण पास्टमध्ये जाऊन झालेल्या चुका आणि गेलेलं वय काय माघारी घेऊन येऊ शकत नाही आणि फ्युचर आपल्याला माहितीच नाही. मग जे काय आहे ना, जी घरातली बाई आज आत्ता ताबडतोब हीच प्रेझेंट टेन्स आहे आणि ह्याच्यातच सगळे जगतात. चालू वर्तमान काळ ना हाच महत्त्वाचा आहे. ह्यात जर तुम्ही रडत असाल ना तर खरंच तुम्ही दुःखी आहात आणि नरकात जगत आहात. आणि ह्यात जर तुम्ही सुखी आहात ना तर खरंच आनंदात आहात आणि स्वर्गात आहात, हे विसरू नका आणि हे कायम लक्षात ठेवा. आज, आत्ता, ताबडतोब प्रेझेंट टेन्स, चालू वर्तमान काळ हाच महत्त्वाचा आहे आणि हाच महत्त्वाचा आहे. ह्याच्यावरच काम करा.